घरच्या घरी झटपट तयार होणारी आणि जास्त काही सामान न लागता अगदी फटाफट अशी कुरकुरीत कोळंबी फ्रायची रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. या रेसिपी व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोळंबी साफ कशी करायची हे देखील सांगणार आहे. सोबतच फिश फ्राय मसाला कसा करायचा याचीसुद्धा मी रेसिपी दाखवणार आहे. व हा मसाला तयार केल्यानंतर तुम्ही कोणत्याही प्रकारच्या फिश फ्रायसाठी तुम्ही हे वापरू शकता. झटपट kolambi_fry करण्यासाठी इथे मी 500 ग्रॅम कोळंबी घेतलेले आहेत. कोळंबीला मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता कोळंबींना आपल्याला साफ करून घ्यायचं आहे. मार्केटमधून कोळंबी आणताना सर्वात आधी आपल्याला कोळंबीचा डोक्याकडचा भाग हा काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी डोक्याकडचा आणि शेपटीकडचा भाग काढून घेतलेला आहे. डोक्याकडचा भाग काढल्यानंतर अशा प्रकारे त्याच्यावरचं कवर देखील काढून घ्यायचं आहे व ते अगदी अलगद असं निघतं. अशा प्रकारे कोळंबी मी सोलून घेतलेली आहे. आता सर्व कोळंबी आम्ही सोलून घेणार आहेत. कोळंबी साफ केल्यानंतर आता ह्याच्यामध्ये एक धागा असतो, तो धागा आपल्याला काढून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळेस आपण जेव्हा दुकानातून कोळंबी आणतो तेव्हा ते सोलून मात्र देतात, पण कोळंबीमधला जो धागा आहे तो निघालेला नसतो. त्याच्यामुळे आता अशा प्रकारे आपल्याला सर्व कोळंब्यांचा धागा काढून घ्यायचा आहे. कोळंबीच्या शेपट्याकडच्या भागाला थोडासा मी चाकूने एक कट मारला आहे व अशा प्रकारे त्याच्यामधला धागा हा ओढून घेतलेला आहे. हे असं ओढून घेतल्याने पूर्ण धागा हा निघून जातो व कोळंबी आपली पूर्णपणे साफ अशी होते. दुसऱ्या पद्धतीने देखील आपण हा धागा काढू शकतो. इथे मी डोक्याजवळच्या भागाला थोडासा चाकूने एक कट मारत आहे. तुम्हाला इथे धागा स्पष्टपणे दिसत असेल व थोडा चाकूच्या मदतीने धागा हा बाहेर काढून तो अशा प्रकारे ओढून घ्यायचा आहे. आणि अशाच प्रकारे आपल्याला सर्व कोळंब्या या स्वच्छ अशा साफ करून घ्यायच्या आहे.
सर्व कोळंबी मी साफ करून घेतलेली आहे. आता याला स्वच्छ पाण्याखाली धुवून घ्यायचं आहे. धुवून घेतल्यानंतर आता आपल्याला याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. कोळंबी मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये एका मोठ्या लिंबाचा रस टाकायचा आहे. त्यानंतर 2 चमचे कोकम आगळ टाकायचं आहे. जर तुमच्याकडे कोकम आगळ नसेल तर तुम्ही याऐवजी 4-5 कोकम हे गरम पाण्यामध्ये भिजवून त्याचा रस तुम्ही ह्यामध्ये टाकू शकता. त्यानंतर इथे मी 1.5 चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेणार आहे. आता यामध्ये 1 मोठा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा मालवणी गरम मसाला टाकून घेणार आहे. अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ टाकून आपल्याला हे सर्व असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला 10 ते 15 मिनिटांसाठी हे सर्व असं मॅरिनेशनसाठी ठेवून द्यायचं आहे. आज मी तुम्हाला इथे फिश फ्राय मसालाची रेसिपी देखील दाखवणार आहे. हा मसाला तुम्ही एकदा तयार केला की तो नंतर कुठल्याही फिश फ्रायसाठी वापरू शकता. सर्वात आधी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1 वाटी तांदळाचं पीठ टाकून घेणार आहे. त्यानंतर अर्धी वाटी बारीक रवा देखील टाकून घेणार आहे. पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा धने पावडर आणि 1 चमचा मीठ टाकून मिक्सरमध्ये अर्धा मिनिट फिरवून सर्व असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हा तयार केलेला मसाला किंवा कोटिंगसाठी लागणारा हा जो मसाला आहे तुम्ही कोणत्याही प्रकारच्या फिशसाठी वापरू शकता.
अशा प्रकारे इथे मी फिश फ्राय मसाला तयार करून घेतलेला आहे. आता एका हवाबंद डब्यामध्ये तुम्ही तो स्टोअर देखील करू शकता. इथे एका स्वच्छ आणि कोरड्या काचेच्या बरणीमध्ये हा मी मसाला भरून ठेवणार आहे. म्हणजे अगदी आयत्या वेळेला कोणत्याही प्रकारच्या फिशसाठी किंवा प्रॉन्ससाठी हा मसाला वापरता येतो. अगदी घरगुती पद्धतीने तयार केलेला फिश फ्राय मसाला तयार आहे. 15 मिनटं इथे मी प्रॉन्स हे व्यवस्थित मॅरिनेट करून घेतलेले आहे. आता यामध्ये मी तयार केलेला हा जो मसाला आहे तो टाकून घेणार आहे. इथे मी जवळपास 2 ते 3 चमचे हा मसाला ह्या प्रॉन्समध्ये टाकून घेणार आहे व याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. हे सर्व बाजूंनी प्रॉन्सला लागला गेलं पाहिजे. एका कढईमध्ये मी तेल गरम करायला देखील ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतरच आपल्याला एक एक करून प्रॉन्स हे तेलामध्ये सोडायचे आहेत. अशा प्रकारे हे व्यवस्थित कोट झालेलं आहे व तेल देखील गरम झालेलं आहे. आता एक एक करून प्रॉन्स यामध्ये मी तळायला घेणार आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम हाय फ्लेमवरती असावी. प्रॉन्स तेलात सोडल्यानंतर सुरुवातीला गॅसची फ्लेम ही हाय फ्लेमवरती करावी. त्यानंतर साधारण 1 मिनिटानंतर गॅसची फ्लेम ही मीडियमवरती करावी. प्रॉन्स हे खालून असे सुटले की आपल्याला ते दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचं आहे. तेलात सोडल्या सोडल्या आपल्याला प्रॉन्सला पलटी करून घ्यायचं नाही आहे, नाहीतर याच्यावरचं कोटिंगही निघून जातं. प्रॉन्स हे बऱ्यापैकी तळून झालेले आहे व याचा कलर देखील गोल्डन ब्राऊन असं झालेला आहे. आता आपल्याला हे बाजूला काढून घ्यायचं आहे. आता अशाच प्रकारे सर्व कोळंबी मी तळून घेणार आहे.
मासे किंवा कोळंबी शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे कोळंबीला किंवा माशाला ओव्हरकुक कधीच करायचं नाही. कोळंबी जर जास्त ओव्हरकुक झाली तर तिचं जे टेक्स्चर आहे ते थोडंसं रबरी असं होऊन जातं. कुरकुरीत आणि अगदी झटपट तयार होणारी kolambi_fry तयार आहे. तुम्ही इथे पाहू शकता की kolambi_fry किती कुरकुरीत झालेली आहे. तुम्ही देखील घरच्या घरी ही कोळंबी फ्रायची रेसिपी नक्की ट्राय करा आणि जर माझा आजचा रेसिपी व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.